नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ज्यांना ज्योतिषचा इंटरेस्ट आहे, ज्योतिष शिकण्याची इच्छा आहे आणि जे शिकत सुद्धा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा, आणि ज्यांना राजकारणाची आवड आहे त्यांच्यासाठी सुद्धा विषय आपण आणलेला आहे. लाडकी बहीण योजना महायुतीला या येणाऱ्या विधानसभेमध्ये तारणार का? प्रत्येकाला आपली लाडकी बहीण हे अगदी म्हणजे आवडता विषय असतो आणि बहीण ही सगळ्यांची लाडकीच असते, याबद्दल काही शंकाच नाही. आणि नुकतीच मुख्यमंत्र्यांनी ही योजना आणली आणि काही गोष्टी ह्याच्यामध्ये शिथिल सुद्धा केलेल्या आहेत. दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत त्याच्यामध्ये, असं त्यांनी घोषणा केलेली आहे आणि काही गोष्टी त्याच्यामध्ये शिथिलता सुद्धा त्यांनी आणलेली आहे. मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये जितकी अपेक्षा महायुतीला होती तितकी महाराष्ट्रामध्ये तरी काय त्यांना तेवढं सीट आणि म्हणजे आपण यश मिळवू त्यांना शकलं नाही आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांना मिळालेलं सुद्धा नाही आहे. तर विधानसभेला तरी किमान त्यांना या योजनेतून यश मिळेल का हे आपण बघायचं आहे. कसं बघायचं आहे? प्रश्न कुंडली मांडून बघायचं आहे. ज्यांना ज्योतिषशास्त्र शिकण्याची आवड आहे किंवा ज्यांना इंटरेस्ट आहे ज्योतिषशास्त्रामध्ये त्यांना नक्कीच हे शिकायला मिळणार आहे की प्रश्न कुंडली कशा पद्धतीनं बघितली जाते आणि त्याच्यावरून उत्तर कसं काढलं जातं. आज तारीख आहे, म्हणजे मी आता व्हिडिओ करतोय तीन जुलै दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता करतोय. स्थळ या ठिकाणी पुणे घेतलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्र आहे. कर्क लग्न येतंय, बुध पहिल्या स्थानामध्ये आहे, तिसऱ्या स्थानामध्ये केतू आहे, आठव्या स्थानामध्ये कुंभ राशीचा शनी आहे, नवव्या स्थानामध्ये मीन राशीचा राहू येतो, दहाव्या स्थानामध्ये मेष राशीचा मंगळ आहे, वृषभ राशीमध्ये चंद्र गुरु या पद्धतीनं आहेत आणि रवी आणि शुक्र मिथुन राशीमध्ये आहेत. म्हणजे मिथुन राशीमध्ये सुद्धा बुध आहे स्वराशीचा. प्रश्न कुंडली अशी बघितली जाते. आता बघूया आपण या ठिकाणी कर्क लग्न, बघूया ह्याचं उत्तर आपण काय आहे. कर्क लग्न हे काय आहे? स्त्रीचं लग्न आहे आणि स्त्रीचं लग्न आणि कर्क रास हे आपल्याला माहितीच आहे. कर्क रास ही स्त्री रास आहे, म्हणजे ज्या विषम राशी येतात त्या पुरुष रास असतात आणि ज्या समराशी येतात त्या स्त्री रास असतात. या ठिकाणी सकाळी आठ वाजता कर्क लग्न या ठिकाणी येतं. आता बघूया स्त्री रास, आणि आपल्याला माहिती आहे की बहीण, लाडकी बहीण ही आपली म्हणजे स्त्री चा संबंध या ठिकाणी येतो.
लग्नेश लाभात बघूया आता. लग्नेश म्हणजे चार अंक. कर्क राशीचा राशीस्वामी आहे चंद्र, तो लाभस्थानी आहे. या ठिकाणी चंद्र लाभस्थानी आहे म्हणजे या गोष्टीतून लाभ मिळायला काही हरकत नाही. त्याच्या पुढे आणखीन कारण अशी असतात आहेत. कर्क चंद्राची रास आहे. कर्क चंद्राची रास आहे म्हणजे राशीस्वामी कर्क राशीचा चंद्र आहे आणि कर्क रास ही सुद्धा स्त्री रास आहे, समरास ती, आणि चंद्र हा सुद्धा स्त्री संबंधित अभ्यासाला ज्योतिषशास्त्रामध्ये जातो. चंद्र वृषभेत रोहिणी नक्षत्रामध्ये आहे. आता चंद्र या ठिकाणी लाभस्थानी वृषभ राशीमध्ये आलेला आहे आणि वृषभ रास ही चंद्राची उच्च रास आहे म्हणजे आणि या ठिकाणी आपण बघायला गेलं तर चंद्र हा रोहिणी नक्षत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी आहे. म्हणजे आपण जर प्रश्न कुंडली मांडली आणि त्या ठिकाणी चंद्र हा जातकाचा प्रश्नाशी संबंधित असलेला मानसिकता दाखवतो आणि असा हा चंद्र लाभस्थानामध्ये या ठिकाणी आहे. ज्या वेळेला आपल्याला तो प्रश्न पडलेला असतो त्यावेळेची ती कुंडली मांडली की आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळत असतं. त्यानंतर चंद्र आणि गुरु या ठिकाणी अंशात्मक युती आहे मित्रांनो. चंद्र बारा अंशावर आहे आणि गुरु चौदा अंशावरती आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता लाडकी बहीण स्त्री जातक असते. त्यानंतर चंद्राची अगदी सगळ्यांची शुभयोग या ठिकाणी होत आहेत आणि कर्क लग्न या सर्व गोष्टीचा विचार करता महायुतीला नक्कीच या गोष्टींचा, या माझी लाडकी बहीण या स्कीमचा नक्कीच फायदा होईल. कारण महिला वर्ग यामध्ये भरपूर मोठे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहे आणि महिला वर्गाचं मतदान सुद्धा भरपूर या ठिकाणी असं आपण बघायला गेलं तर असणार आहे. तुम्हाला जर सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, काही आयुष्यामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क साधायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.